ठिकाणी सत्यभामा इनामके या निरा इथून आरोग्य सहाय्यिका म्हणून सेवानिवृत्त होत आहेत. जवळजवळ अडोतीस वर्ष त्यांची सेवा ही त्यांनी पूर्ण केलेली आहे आणि त्यापैकी जवळजवळ छत्तीस वर्ष ही त्यांनी पुरंदर तालुक्यात केली. आता तसं बघितलं तर फारच कमी जणांच्या सेव कमी जणांच्या वाट्याला असा योग येतो, कारण इतकी वर्ष एका तालुक्यात सेवा करता येत नाही आणि आता जिल्हा परिषदचे पण नियम बदललेत. दा साधारणतः पाच वर्षानंतर आपल्याला तालुक्यातनं बाहेर जावं लागतं, म्हणजे विनंती बदली करून घ्यावी लागते. आपण जर केली नाही विनंती बदली, दहा वर्षानंतर आपली प्रशासकीय बदली होऊ शकते. त्यामुळं इतकी वर्ष यांनी या ठिकाणी सेवा बजावली आणि अतिशय चांगल्या पद्धतीने सेवा त्यांनी बजावली. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी त्यांनी काम केलं त्या त्या ठिकाणी त्यांनी फक्त आरोग्य कर्मचारी म्हणून काम न करता तर त्या ठिकाणी पालक म्हणून असं अशा पद्धतीने त्यांनी काम केलं, म्हणजे जेणेकरून त्या ठिकाणी काम करणाऱ्या आशा असतील किंवा जुन्या नवीन आरोग्य सेविका असतील त्यांना ताईपणा जवळपास त्यांनी त्यांना त्यांचा एक आधार होता. या अशा पद्धतीने सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांचं पुढचं आयुष्य हे सुखासमाधानाचं आणि कृतार्थपणाचं जावं ही सदिच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतो.
आज प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आरोग्य सहाय्यिका म्हेत्रे सिस्टर या रिटायरमेंट झालेल्या आहेत. रिटायरमेंट झाले म्हणजे त्यांनी जरी सर्व्हिसमधनं रिटायरमेंट घेतली असेल तरी आमच्या आता त्यांनी सर्व्हिसमधनं जरी रिटायरमेंट घेतली असेल तरी सदैव आमच्या हृदयात त्यांचं स्थान राहील. आणि नेहमी त्यांचं एक वाक्य होतं की बाप्पू तुम्ही.
अ, नमस्कार. आज आपल्या सिस्टरांचा सेवापूर्ती स्नेह मेळावा आहे. अडोतीस वर्षाच्या अखंडित आरोग्य सेवा केल्यानंतरचा हा त्यांचा अ, सेवापूर्तीचा हा शेवटचा दिवस आहे. तर अ, मी त्यांच्यासाठी दोन अ, ओळी सड्या लिहून आणलेल्या आहेत. दोन शब्द मी बोलतो त्यांच्याबद्दल. किंवा जी- जीवनातला वसंत हा अनुभवाचा प्राजक्त सडा, रूप घेऊनी प्रियजनांना आठवणींचा भरा घडा. उशीर होईल गाडी जाईल डब्बा नाही मी नेणार, उशीर होईल गाडी जाईल डब्बा नाही मी नेणार. सिस्टर ऐकताय ना? या साऱ्याला बाजूला सारून रम्य विश्व फुलणार. या वाटेवरती या शब्दरूपी या भावना, आरोग्य तुमचे आरोग्य धन अक्षय मिळो हीच मनापासून शुभकामना.
अ, या जीवनाच्या तुमच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा. यापुढील प्रवासही जशा तुम्ही हसता तसा हसरा असावा आणि तुमचे भावी आयुष्य सुखसंपन्न आणि भरभराटीची जावो. तुमची तब्येत नेहमीसारखी चांगली राहो आणि तुम्ही तशाच हसत खेळ खेळत राहावं. तुम्हाला तुमच्या सेवानिवृत्तीच्या हार्दिक शुभेच्छा. Happy retirement sister.
नमस्कार, मी डॉक्टर नरेश बागुल, वैद्यकीय अधिकारी, प्रा केंद्र निरा. मी ऑगस्ट दोन हजार एकवीसला मी जॉईन झा सप्टेंबर दोन हजार एकवीसला मी जॉईन झालो. त्याच्याच दोन चार महिने अगोदर इनामके सिस्टर म्हणजेच म म्हेत्रे सिस्टर या जॉईन झालेल्या होत्या. आणि मी माझं काम सुरू केल्यापासून त्यांचं त्यांच्याशी मला ते सुपरवायझर असल्यामुळे, आरोग्य सहाय्यक असल्यामुळे, आरोग्य सहाय्यिका असल्यामुळे त्यांचा माझा नेहमीच जवळचा संबंध येत असे. त्यांनी नेहमी आम्हाला सर्वांना त्यांनी सहकार्य केलं. त्यांनी कधीही कुणाशी भांडण उकरून काढलं नाही, भांडत बसल्या नाहीत. त्यांच्यावर कधी कधी अन्याय जरी होत असला तरी त्यांनी तो सहन केला, पण त्यांनी त्याच्या त्या गोष्टीवरून त्यांनी कधी वाद घातला नाही. या जवळपास पावणे तीन वर्ष झालेले आहेत आम्हाला एकत्र काम करून. ते अतिशय प्रत्येकाशी सौजन्याशी वा सौजन्याने वागायचे, प्रेमाने वागायचे. माझ्यासाठी त्या मोठ्या बहीण होत्या आणि तसंच बाकीच्यांसाठी त्या आईच आईसुद्धा झाल्या त्या. आणि जसं माणूस नोकरीला लागतो त्याला केव्हा न केव्हा रिटायरमेंट रिटायर व्हावंच लागते. सिस्टरांनी अडतीस वर्ष सेवा दिली, अखंडित अंग अखंडितपणे सेवा दिली आणि सेवा देत अतिशय चांगली सेवा त्यांनी दिली आणि आज त्या सेवानिवृत्त होत आहेत. आम्हाला सगळ्यांना वाईट वाईटही वाटत आहे की त्या आम आमच्या ह्याच्यातून आता त्या रिटायर रिटायर होऊन जात आहेत असं. पण आनंद पण या गोष्टीचा आहे की त्यांना ते आता त्यांचं तब्येत, त्यांचं हे त्यांचं आरोग्य सगळं सांभाळतील आणि त्यांना सुख शांती लाभो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद.
नमस्कार, मी डॉक्टर समीक्षा कांबळे, समुदाय आरोग्य अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र निरा येथे कार्यरत आहे. आपल्याकडे म्हेत्रे सिस्टर आरोग्य सहाय्यिका म्हणून जेव्हा जॉईन झाल्या तेव्हा पण नुकताच मी सुरुवातीला जॉईन झाले, त्याच्या एक दोन महिन्यानंतर सिस्टर जॉईन झाल्यात. म्हणजे गेले चार वर्ष आम्ही दोघी पण खूप छान पद्धतीने काम करतो आहे. अनुभव सांगण्यासारखे त्यांच्या बाबतीत त्यांनी एक नेहमीच म्हणजे एक आई, बहीण, मैत्रीण म्हणून सगळंच काम बजावलं आहे. एक सिस्टर म्हणून खूप चांगलं त्यांनी काम बजावलं आहे. प्रत्येकांचं चुका पण पोटात घेतल्या आहेत, ऐनवेळी रागवलेलं पण आहेत आणि ज्यांना रागवलं आहे त्यांना मायेने सा समजावून पण सांगितलेलं आहे. भरपूर अशा गोष्टी घडल्या, भांडणं झाली किंवा काही झाले, पण कधी ते मनावर घेतलं नाही. आज बोल आज भांडणं झाली, उद्या सगळे हसत खेळत आम्ही सगळे परत एकत्र आलेलो आहोत.
अ, सिस्टरांसोबत माझा अनुभव म्हणजे आता आज मैत्रिणीसारखंच आहे. त्यांनी खूप छान मला पण समजावून अ, सांभाळून घेतलं. प्रत्येक कामाला अ, त्यांनी मला प्रोत्साहित केलं. त्यांचे खूप सारे त्यांनी काही अनुभव त्यांनी मला शिकवले का अ, माझ्या कारकिर्दीत जे काही मी गोष्टी शिकू शकले नाही ते सिस्टरांकडनं भरपूर मला शिकायला भेटल्या. अ, त्यांच्या ह्या आज या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमामध्ये अ, वाईट वाटतंय की त्या आता आपलं म्हणजे अम, कामामध्ये त्यांचा सहभाग नसणार आहे, पण अ, पुढच्या आयुष्यात त्या त्यांना कधीही आम्ही फोन केला, काही त्यांना विचारलं तर त्या नक्की आम्हाला अ, तेवढ्याच प्रोत्साहाने अ, माहिती देतील, समजावून सांगतील आणि आम्हाला ते अ, नेहमीच लक्षात राहील. तरी सिस्टर सिस्टरांची खूप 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 आठवण येणार आहे आम्हाला. अ, त्यांच्या आता पुढच्या आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा आणि त्यांनी त्यांचं तब्येत सांभाळावी हीच अ, देवाकडे प्रार्थना करतो.
आपण येथे सर्वजण जमलेलो आहे.
धन्यवाद.
सिस्टरांचा निरोप समारंभ आहे. एक आनंदही वाटत आहे आणि दुःखही वाटत आहे. त्या खरं तर आमच्या सिस्टर नाही, त्या आईसारख्याच आम्हाला होत्या. मला त्यांच्यासाठी दोन शब्द बोलायचे आहेत. कविता एक क- केलेली आहे तर ती ऐकवतो. आई एक गा नाव असते, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठेच तरी जा नाही म्हणवत नाही. आई असतो एक धागा, वातीला उजेड दाखवणारी समईतील जागा. आई असतो एक धागा, वातीला उजेड दाखवणारी समईतील जागा. आई नक्की काय असते? वासराची गाय असते, दुधावरची साय असते, लेकराची माय असते. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही. आ सिस्टर, तुम्ही आम्हाला आईसारख्या आणि खूप मनमिळाऊ स्वभाव त्यांचा, म्हणजे आम्हाला असं कधी जाणवलंच नाही की त्या सिस्टर आहेत म्हणून. पहिल्यापासून त्यांचं हसत आनंदात मस्त त्यांच्याबरोबर आम्ही सर्व्हिस केली. पुढील त्यांच्या निरोगी आयुष्यासाठी आणि त्यांच्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मी सत्यभामा राजेंद्र इनामके, म्हेत्रे सिस्टर. मी एकोणीसशे सत्त्याऐंशी साली कामाला लागले. पहिली ऑर्डर मला बावड्याची मिळाली होती. त्यावेळेस बावड्याला जायचं म्हणजे त्यावेळेस अनमॅरिड होते. तर मी त्या गावात गेले तर त्या गावात हजर झाल्यानंतर आमच्या आईला सगळ्यांनी सांगितलं की अनमॅरिड आहे, इथं कशी ठेवणार, कारण हे फार राजकारणी गाव आहे. पण तरीसुद्धा मी तिथं राहिले. नंतर मग पंधरा दिवसांनी माझी बदली नांदगावमध्ये झाली. तर नांदगावमध्ये ज्यावेळेस गेले त्यावेळेस कामाची काय माहिती नव्हती किंवा हे बाहेर बी राहिलेले नव्हते जास्त मी, पण तरीसुद्धा तिथले एम ओ एवढे चांगले होते की त्यांनी मला कधीही म्हणायचे अनमॅरिड आहे, कधीही मला त्यांनी असं बाहेर एकटीला विजिटला पाठवलं नाही, की एवढं सांभाळून घेतलं आणि काम कसं करायचं हे सांगितलं. त्याच्यानंतर मी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली ह्याला शिवरीला गेले. तर शिवरीत मी जवळजवळ अठ्ठावीस वर्ष गेले. पण शिवरीत असं झालं की मला तिथं कुणीही असं सिस्टर म्हणून नाही, तर एक घरातली व्यक्ती म्हणून एवढं चांगलं सांभाळून घेतलं. कारण तिथं फार वर्ष आणि माझे एक घरातल्यासारखे संबंध होते शिवरीत. आणि त्याच्यानंतर मी आदिवासी भागात गेले. आदिवासी भागात मी एक वर्ष काढले. तिथेही असेच म्हणजे चांगले एमओ होते, तिथं चांगले होते. म्हणायचे सिस्टर तुम्ही इथं म्हणजे ह्या भागात नका राहू, कारण आदिवासी भाग होता तो. नंतर त्याच्यानंतर मी केडगावला केडगावला चार वर्ष साडेतीन वर्ष काम केलं. तर केडगावचाही फार तिथं एमओ म्हणजे स्टाफ असा मनमिळाव होता. आणि तिथेही पण ज्यावेळेस मी सुरू आणि नंतर मग मी परत इथं आले आणि ज्यावेळेस सुरुवातीला लागले त्यावेळेस काम कसं करायचं, काय कर कसं करायचं, कारण पहिल्यांदाच लागले होते, काय चुकलं तरीसुद्धा नाही. एकदा तर मला सर म्हटले पाणी नमुने कसे देणार तुम्ही, पाणी नमुने कसे देणार सिस्टर? पण मी नवीनच लागलेले होते, मला काय माहिती नाही. मला माहिती नुसतं पाण्यात औषध असतं, मग ते कसं टाकतात किंवा कसं घेतात हे काय माहिती नव्हतं. मी म्हटलं अहो सर मी बाटल्या उकळणार आणि त्याच्यात पाणी भरणार आणि त्याच्यात मेडिक्लोर टाकून तपासायला देणार. पण त्यावेळेस सरांनी मला मेमो काढला नाही किंवा काय नाही, हसले सर, म्हणजे सिस्टर असं नसतं द्यायचं. म्हणजे हा अनुभव म्हणजे एवढं सांभाळून मला त्यावेळेसही सरांनी घेतलं. त्याच्यानंतर मग एकदा मी शिवरीत डिलेवरी केली होती, त्यावेळेस पी पी एच झालं, पण सरांनी मला त्यावेळेसही म्हटले नाही की सिस्टर, आणि पहिलीच डिलेवरी माझी सर्व्हिसमधली पहिली एकट्यानी करायची डिलेवरी ती, आणि ती एकटीने केली होती मी. पी पी एच झालं तर आमचे एम ओ एवढे छान होते, ते कोकणे सर म्हणून त्यांनी, आणि त्यांच्याच मिसेस मला सुपरवायझर म्हणून होत्या कोकणे सिस्टर. पण त्याही म्हणले नाही की सिस्टर तुम्हाला डिलेवरी आली नाही किंवा तुमचं चुकलं, त्यांनी स्वतः जाऊन इंजेक्शन दिलं. म्हणजे सिस्टर छान होतं पण असं करत जा, म्हणजे असं मला प्रोत्साहन दिलं. आणि इथं ज्यावेळेस आले त्यावेळेस मी, कारण मी पस्तीस वर्ष जवळजवळ बत्तीस वर्ष उपकेंद्राला काम केलं होतं, म्हणून मला पी एस सीचा काय अनुभवच नव्हता. पी एस सीत असं काम केलं नव्हतं मी. मी इथं आले, हजर झालं, इथं पाहिलं आणि म्हटलं नको इथं राहायला. मग आमच्या क्लार्क मॅडमला म्हणलं माझा रुजू रिपोर्ट द्या परत, मला नाही इथं राहायचं. शिंदे मॅडमही मला म्हणले नाही काय की तुम्हाला कसा देऊ, तो घेतला. मी तिथं गेले, आमच्या पहिल्या बेलसर पी एस सीला गेले, तिथं म्हटलं मला नाही का एल एच म्हणून व्हायचं. मग तिथल्या लोकांनी सांगितलं, अहो सिस्टर एक वर्ष जाईल, बोल बोल म्हणता तीन वर्ष जाताल, पण प्रमोशन घ्या तुम्ही. मग मी इथं आले आणि नंतर एवढी विसरले की आता मी जर इथं सकाळी आले तर मला पाच वाजले तरी घरी जाऊ वाटत नाही, म्हणजे एवढी लोकं इथं चांगली आहेत. आणि आता लागले तेव्हा जेवढा आनंद झाला तेवढाच आनंद आता रिटायर्ड झालं तरी होतोय, म्हणजे घरी होईल, पण तेवढंच दुःख होतंय की जी रोज माझी सवय आहे सकाळी डबा घेऊनची, स्वयंपाक करायची, डबा घेऊन यायची, आणि घरात कितीही नोकरी, हे आरोग्य खात्यात नोकरी करणं म्हणजे एवढं भाग्य आहे की, आणि एवढी लोकं चांगली असतात की शिक्षकांच्यापेक्षाही आरोग्यात एकत्र कुटुंब असतं. घरात काहीही झालं तरी इथं आल्यावर एवढं डोकं शांत होतं की घरी काय झालं हे कळत नाही. एवढं एकत्र कुटुंबाप्रमाणे आम्ही इथं राहतो, म्हणजे असं अजिबात नाही जरी भांडणं झाली काय झाली तरी दुसऱ्या दिवशी लगेच एकत्र येऊन बोलतो की कालचा दिवस बाबा तू माझ्याबरोबर असं बोललोय की तू मला असं म्हणले, हे कधीही नाही. आणि जरी ही मुलं लहान असली तरी मुलांसारखीच होती मला तिन्ही बी, म्हणजे इथं जेवढे एम पी डब्ल्यू किंवा बा हे एम ओ सगळी माझ्यापेक्षा लहान आहे. आणि त्यांनी मला सगळ्यांनी म्हणजे मी मोठी आहे ह्याचा मान दिला, आणि जरी काय चुकलं असलं तरी त्यांनी मला कधीच हे केलं नाही, किंवा आमच्या दोन्ही एम ओंनी मला कधी रागवले नाही किंवा हे दिले नाही. अगदी म्हणजे मोठी जसं आई असती तसं भिसे सरांनी, आणि मोठी बहीण असतं तसं बागुल सरांनी मला प्रेम दिलं आहे, एवढंच बोलते मी.
राखत काम केलेलं आहे.
उमेशजी वाघुले साहेब, आरोग्य पर्यवेक्षक यांचा या ठिकाणी मनापासून सहर्ष असं स्वागत. मी.